नमस्कार, हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यात अर्धा चमचा जिरे टाकले, 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत. ह्या मिक्सरला जाडसर वाटून घ्यायच्या आहेत. हे घरचं बनवलेलं पनीर आहे, हे 200 ग्राम पनीर. हे चांगलं कुस्करून घेऊया आपण. आणि कुस्करून घेऊन झालं की ही जाडसर भरड ह्याच्यात टाकायची आहे. मिरची, जिरं, लसूण आणि कोथिंबीरीची ही टाकली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाव चमचा हळद टाकली आहे आणि थोडंसं किसलेलं गाजर होतं माझ्याकडे ते टाकलं आहे. आणि आता हे बेसन टाकून आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आता चांगलं एकजीव करून घेऊया. हे चांगलं कुस्करून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव करून ह्याचे मी कोफ्ते केले आहेत. हे बघा, तेलामध्ये हे थोडंसं तेल घेऊन ह्याच्यामध्ये हे आपण फ्राय करून घेणार आहोत. जास्त डीप फ्राय नाही करायचे आहेत, फक्त थोडंसं तेलामध्ये असं हे करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं मस्त लांब लांब कोफ्ते तयार करायचे. आता हे मी दुसरे गोळे, छोटे गोळे केले आहेत, कोफ्ते छोटे पण मस्त ह्याच्यामध्ये लागतात म्हणून मी छोटे पण केले आहेत. हे म्हणजे लांब आपले स्नॅक्स टाईमला पण खायला होतील आपल्याला म्हणून. आणि हे छोटे कोफ्ते मी हे आता फ्राय करून झाले आहेत, हे आपण काढून घेऊया. आता ही त्याच कढईमध्ये मी हे तेजपत्ता घेतला आहे, तेजपत्ता, मोठी इलायची. हे बघा, आता हा एक मोठा कांदा घेतला आहे, हा अर्धा कांदा ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. 2 टोमॅटो घेतले आहेत, आणखीन अद्रक लसूण आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी पनीर ठेवलं होतं. हे पनीर आपण त्याच्यामध्ये टाकून मस्त बारीक ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. आता तोपर्यंत कढई गरम झाली आहे, तोपर्यंत तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि मोठी इलायची आणि जिरे हे मसाला त्यामध्ये टाकून आपण तडतडून घेणार आहोत. नंतर मग हा अर्धा कांदा लांब लांब कापलेला होता, हा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. परतवून झालं की नंतर मग आपण जी पेस्ट तयार केली होती, जी टोमॅटो आणि अद्रक लसूणची आणि कांदा, आता हा ह्याच्यामध्ये हे परतून झालं लालसर की नंतर ह्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे, ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता ही पेस्ट टाकून झाली की नंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून नंतर मग ह्याच्यावरती जरा झाकण झाकून ठेवायचं आहे तेल सुटूपर्यंत ह्याला.
हे बघा, असं झाकून झाकून ठेवायचं मस्त तेल थोडा टाईम आणि गॅस स्लो करायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा, नंतर सगळं करपून जाईल. हे बघा, आता हे मस्त झालं आहे, वरती तेल सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये ही मिरची पावडर टाकली आहे, हे घरचा मसाला आहे हा टाकला आहे 2 चमचे. आता मीठ टाकलं आहे थोडंसं, मीठ टाकून, आणि ही शिमला मिरची आहे, फरसबी आहे, आणखीन गाजर थोडंसं होतं ते टाकलं आहे. ते टाकून आपण मस्त परतून घेऊया. परतून झाले की नंतर मग ह्या मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत ह्याच्यावरती झाकण झाकून आपण ठेवूया. थोड्याशा भाज्या शिजत आल्या की नंतर मग हे पावभाजी मसाला टाकायचा आहे. ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकून मी थोडंसं पाणी जरा जास्त टाकलं आहे. आता ह्या कोफ्त्यामध्ये बेसन आहे तर ह्याचं हे पाणी शोषून घेतील आणि मस्त कोफ्ते पण सॉफ्ट होऊन जातील. आणि हे कोफ्ते ना जरा मी हाताने दाबून घेतले आहेत, म्हणजे असे चपटं करून घेतलं आहे, गोल होते ते. आता चपटं करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, हे बघा किती छान दिसते. हे बघा, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती सुंदर दिसते. आणि ह्या रोटीची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल, ही मठ्ठा रोटी आहे, ह्याच्यावर खायला एकदम अप्रतिम लागते. तुम्ही एकदा हे बनवून बघा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे बघा किती भारी दिसते, एकदम रेस्टॉरंट स्टाईल. धन्यवाद.